नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा धिक्कार असो, धिक्कार असो.
लातुरात कचर्‍याचा प्रश्न पेटला, भाजपने मनपात कचरा टाकून केलं तीव्र आंदोलन. लातूर शहर महानगरपालिकेची निवडणूक अद्यापही प्रलंबित असल्यामुळे लातूर मनपामध्ये प्रशासक राज आहे. लातूर शहरात कचर्‍याचे व्यवस्थापन कोलमडून पडले आहे. त्यामुळं लातूर शहरातील विविध भागांमध्ये सार्वजनिक ठिकाणी मोठमोठे कचर्‍याचे ढीग दिसून येत आहेत. परिणामी लातूरकरांचे आरोग्य धोक्यात आले आहे. त्यामुळं मनपा आयुक्तांनी कचरा व्यवस्थापनाचे नवीन टेंडर काढून कचर्‍याचा प्रश्न तात्काळ सोडवावा या मागणीसाठी भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष देवीदास काळे, भाजयुमोचे जिल्हाध्यक्ष गणेश गोमचळे, अजित पाटील कव्हेकर यांच्या नेतृत्वाखाली आज वीस जून रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या दरम्यान महात्मा गांधी चौकातून कचर्‍याची टोपली डोक्यावर घेऊन मनपावर वाजत गाजत धडक मोर्चा काढला आणि मनपाच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या पायऱ्यांवर कचरा टाकून मनपा आयुक्तांच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करत आक्रमक निदर्शने केली. मात्र मनपाचे मुख्य गेट लावण्यात आले होते, त्यामुळे भाजप मोर्चेकरी संतप्त झाले. गेट तोडण्याची तयारी सुरू असतानाच मनपाचे अतिरिक्त आयुक्त शुभम कॅतमवार आणि उपायुक्त डॉक्टर पंजाबराव खानसोळे यांनी या आंदोलनाला पोलीस बंदोबस्तामध्ये सामोरे गेले आणि मोर्चेकऱ्यांचे निवेदन स्वीकारून लवकरच शहरातील कचर्‍याचा प्रश्न मार्गी लावण्यात येईल असे आश्वासन मोर्चेकऱ्यांना दिले. त्यानंतर तूर्त आंदोलन मागे घेण्यात आले. या आंदोलनामध्ये भाजप शहर जिल्हाध्यक्ष देवीदास काळे, भाजयुमोचे जिल्हाध्यक्ष गणेश गोमचळे, ॲडव्होकेट दिग्विजय काथवटे, अजित पाटील कव्हेकर, माजी नगरसेविका तथा भाजयुमोच्या महिला आघाडीच्या प्रमुख रागिनी यादव, शिरीष कुलकर्णी, माजी नगरसेवक देवाभाऊ साळुंके, अमोल गीते, सुमनश्री राठोड आदींसह भाजपचे बहुतांश माजी नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
पण भारतीय जनता पार्टी म्हणून तुम्हाला आम्ही हे चालू देणार नाही. लातूरकरावर कुठलाही अन्याय होत असेल तर भारतीय जनता पार्टी कायम आजपर्यंत इथं संघर्ष करत आलेली आहे. याच्याही पुढे अशाच पद्धतीचा संघर्ष आपल्यासोबत होईल.
प्रशासन लागल्यापासून महानगरपालिकेचं कचरा घंटागाडीचं पूर्ण बोगस काम सुरू झालं. ज्या ज्यावेळेस टक्केवारी भेटली त्या त्यावेळेस आयुक्ताने कामं चांगले केले. मग ते कचरा कंपनीमधले सगळे होल्डर असतील, काय त्यांची एजन्सी असतील, त्या एजन्सी आणि आयुक्ताचं जोपर्यंत साम्य चाललंय तोपर्यंत हा व्यवस्थित चालू होता. गेले दोन वर्षात टेंडर संपल्यानंतरही आजपर्यंत फक्त कागदोपत्री ऍक्शन दाखवायला त्यांनी.
निविदा देणे, पेपरला बातम्या देणे, पण कुठल्याही ठिकाणचा इथं कित्येक सगळे नगरसेवक आहेत भारतीय जनता पार्टीचे, काँग्रेसचे कोणी असतील त्यांना विचारा त्यांच्या दारातला तरी कचरा कोण घेऊन गेलं का? सर्वसामान्य नागरिक त्यांना माहिती प्रशासन लागलं हे माहीत नसतं. ते नगरसेवकाला तिथल्या कार्यकर्त्याला फोन करत असते, अरे आमचा कचरा जाणार गेले. या महानगरपालिकेच्या ढिसाळ कार्यक्रमामध्ये कार्यकर्त्याचा सुद्धा कचरा व्हायची पाळी आली.
अतिशय बिकट परिस्थिती आपण गेल्या तीन वर्षापासून लातूर शहरामध्ये पाहतोय. अनेक आंदोलनं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, तुम्ही जसं म्हणता तसं या ठिकाणी कचऱ्याच्या संदर्भात केले गेले. आम्ही स्वतः भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, युवा मोर्चाचे कार्यकर्ते सर्वांनी तीन दिवसाचं अन्नत्याग आंदोलन सुद्धा लातूरच्या कचऱ्याच्या प्रश्नासाठी राजीव गांधी चौकामध्ये केलं होतं. तेव्हा स्वतः आयुक्त त्या ठिकाणी येऊन त्यांनी आश्वासित केलं होतं की आम्ही असलेल्या कॉन्ट्रॅक्टराचं टेंडर रद्द करू आणि नवीन टेंडर प्रोसेस आपण चालू करू, असं एक आश्वासन त्या ठिकाणी दिलं होतं. परंतु आजही तसाच ढिसाळ कारभार आपल्याला शहरामध्ये पाहायला मिळतो. शोकांतिका अशी आहे की आज लातूर शहरामध्ये आपण म्हणतो की शिक्षणाचं माहेरघर आहे. पन्नास हजार विद्यार्थी हे लातूर शहराच्या बाहेरून इथं शिक्षणासाठी येतात. अहो, तुम्ही कधी ट्युशन एरियाला जाऊन पाहिलंय का काय परिस्थिती आहे? गेल्या दोन वर्षापासून आपलं लातूर शहर जे शिक्षणाचं माहेरघर म्हणून आपण समजतो, पन्नास हजारापासून आता पंचवीस हजार विद्यार्थी आपल्या शिक्षणासाठी लातूर शहराला येत आहेत. म्हणजे पन्नास टक्के विद्यार्थी हे कमी झालेले आहेत. आपल्या लातूर शहराचं सादरीकरण, प्रेझेंटेशन कशा पद्धतीनं व्हायला हवं? ट्युशन एरियामध्ये गेल्यानंतर अक्षरशः कोपऱ्या कोपऱ्यावरती आपल्याला कचऱ्याचे ढीग मिळायला बघायला मिळतात. इथं कोणीच जागा नाहीये का हो? आज प्रत्येक हॉस्पिटलमध्ये डेंग्यूचे पेशंट आहेत, मलेरियाचे पेशंट आहेत, चिकनगुनियाचे पेशंट आहेत. हे हे ह्याच्यासाठी कोण जबाबदार आहे?